सर्व शेतकरी मित्रांना सस्नेह नमस्कार. मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि येत्या लागवडीच्या हंगामासाठी सध्या शेतकरी मशागत करत असतात. शेतात नांगरणी, वखरणी अशा प्रकारची मशागत करून शेत लागवडीसाठी तयार करत असतात. गेल्या 10 वर्षापासून आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना एक निरीक्षण असं आहे की एप्रिल ते जून या दिवसामध्ये शेताची विविध कामं करत असताना आपल्या शेताच्या बांधावरून बऱ्याचदा किरकोळ कारणावरून भावाभावात, चुलत भावात, कधी कधी मुलगा आणि वडील यांच्यामध्ये, तर कधी इतर लोकांसोबत, जवळच्या भावकीसोबत कुरबुरी होतात, भांडणं होतात आणि बऱ्याचदा रागावर नियंत्रण न राहिल्यानं याचे गंभीर परिणाम समोर येतात. एकमेकांना रक्तबंबाळ केलं जातं. काठी, कुऱ्हाड, फावडी अशा पद्धतीचं जे हातात येईल त्या शस्त्राने एकमेकावर वार केले जातात. सख्खे भाऊ एकमेकांचे पक्के वैरी होतात. मेडिको लीगल केसेस दाखल होतात आणि प्रकरण पोलिसापर्यंत जातं, कोर्टात जातं आणि वर्षानुवर्ष तसंच खितपत पडतं. पण याचा आर्थिक भुर्दंड मात्र त्या दोघांनाही सहन करावा लागतो, मानसिक त्रास सहन करावा लागतो, सामाजिक त्रास सहन करावा लागतो. अशा प्रकरणातून कित्येक वेळा गंभीर जखमा होतात, फ्रॅक्चर्स होतात आणि क्वचित प्रसंगी एखाद्याचा जीव सुद्धा जातो आणि घराघरातील संबंध, भावाभावातील संबंध आयुष्यभरासाठी खराब होतात. बांध मात्र जाग्यावरच राहत असतो. बंधूंनो, दात कोरून जसं पोट भरत नाही तसंच बांध कोरून प्रत्यक्षात काहीच होत नसतं. त्यामुळे अशा घटना या आपण आपल्या स्तरावरच सोडवायला हव्या. भांडणामुळे खरं तर प्रकरण मिटत नाही, पण अजून दुसऱ्याच अनेक गुंतागुंती वाढून बसत असतात. आपला पैसा, वेळ, शक्ती या सगळ्या गोष्टी इथं वायाला जात असतात, खर्ची होत असतात. एखाद्याला आयुष्यभरासाठी एखादी दुखापत होते, एखाद्याचा हात पाय असा आयुष्यभरासाठी त्याला गमवावा लागतो. अशा प्रकारच्या अनेक केसेस मी आतापर्यंत पाहिलेल्या आहेत आणि यामध्ये दोघांचाही तोटाच असल्याचं वारंवार दिसून येतं. आणि या ज्या केसेस आहेत त्या अगदी जवळच्या नातेवाईकामध्ये जास्त होत असल्याचं आणि मध्यमवर्गीय जे शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये जास्त होत असल्याचं वारंवार दिसून येत आहे. शेतातल्या बांधावरून किरकोळ वाद होतच असतात, परंतु त्याला दोघांनाही समजून घेतलं पाहिजे आणि नेमकं प्रकरण काय आहे त्यावर दोघांनी चर्चा केली पाहिजे. काही जाणकाराच्या पद्धतीनं, जाणकाराच्या मध्यस्थीनं, समुपचाराच्या पद्धतीनं त्यावर तोडगा आपण घरच्या घरी, गावातल्या गावात काढायला हवा. आणि जरी त्यावर दोघांचं सहमत होत नसेल तर मग मात्र आपण कायदेशीर मार्ग अवलंबवू शकतो. तालुक्याच्या ठिकाणी जे भूमी अभिलेख कार्यालय अशा ठिकाणी जाऊन तिथं त्याची विशिष्ट प्रकारची फीस भरून आपण शेत मोजणी सुद्धा करू शकतो आणि बांधाचा जो वाद आहे तो कायमचा संपवू शकतो. मित्रांनो, भांडणं हा त्याच्यावर निश्चितच पर्याय नाही. भांडणाने विषय पांगतो आणि शिवाय कायमची दुखापत सुद्धा होण्याची शक्यता असते. शिवाय घराघरातले संबंध, आपले जे आहे ते भावाभावातील संबंध आहेत ते आयुष्यभरासाठी खराब होत असतात. यंदा भरभरून मोत्या पवळ्याचा पाऊस पडावा आणि तुमच्या ओंजळीत त्यानं हजारो सुखाच्या आनंदाच्या सरी टाकाव्यात या मनापासून सदिच्छा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू. धन्यवाद.